पुण्यात आंदेकर टोळीचं पुनरागमन, तर पोलीस आयुक्त अमितेश कुमारांच्या उपस्थितीत गुन्हेगारीला उधाण आलं आहे. पुण्यातील गुन्हेगारी विश्वात एक काळ गाजवलेला आंदेकर टोळी आणि माळवतकर टोळी यांच्यातील संघर्ष पुन्हा एकदा डोकेवर काढू लागला आहे. वनराज आंदेकरच्या हत्येनंतर एकीकडे आंदेकर कुटुंबाने शांततेचा संदेश दिला होता, तर दुसरीकडे या टोळीच्या नव्या नेतृत्वाखाली पुन्हा गुन्हेगारीला ऊत आला आहे. आंदेकर आणि माळवतकर टोळीमध्ये गेल्या दशकापासून पुण्यात दहशत, वर्चस्व, खंडणी आणि गुन्हेगारी क्षेत्रातील पकड यावरून वाद सुरू आहे. कात्रज, कोंढवा, शिवाजीनगर, हडपसर या भागांमध्ये दोन्ही टोळ्यांचे वर्चस्व कायम करण्यासाठी अनेक वेळा चाकू, गोळ्या आणि तलवारीचा वापर झाला आहे. अनेक तरुणांची आयुष्य या टोळी युद्धात संपली आहेत. वनराज आंदेकर हा आंदेकर टोळीचा प्रमुख मानला जात होता. त्याच्यावरती गंभीर गुन्हे होते. मात्र त्याच्या हत्येनंतर वाटलं होतं की या गुन्हेगारी मालिकेला पूर्णविराम मिळेल. मात्र वनराज आंदेकरच्या हत्येनंतर त्याचे वडील पुढे येऊन म्हणाले होते की आम्ही बदला घेणार नाही, आम्हाला न्याय हवाय. या वक्तव्याचं स्वागतही झालं, पण काही आठवडे उलटत नाही तोच आंदेकर टोळीचा एक नवा चेहरा उदयास आला, तो म्हणजे शिवम आंदेकर. आता याच शिवम आंदेकरनं नव्या गुन्हेगारी पर्वाची सुरुवात केल्याची माहिती समोर येत आहे. तर शिवम आंदेकर याचं नाव आता पुण्यातील गुन्हेगारी फाईल्समध्ये वेगाने पुढे येत आहे. त्याच्यावर खंडणी, मारामारी, धमकी, दहशत निर्माण करणे, दादागिरी असे एकाहून एक गंभीर आरोप दाखल झाले आहेत. पोलीस रेकॉर्डनुसार शिवम आंदेकरच्या टोळीनं शहरात पुन्हा खंडणी आणि वर्चस्वाच्या मोहिमा सुरू केल्या आहेत. कधी हॉटेल व्यावसायिकांना धमक्या, कधी बांधकाम व्यावसायिकांकडून जबरदस्तीने पैसा उकळणे, या सगळ्या प्रकरणांमुळे पुण्यात भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. सर्वात धक्कादायक बाब म्हणजे पोलीस आयुक्त अमितेश कुमार यांच्यासारखा कट्टर आणि गुन्हेगारी विरोधी अधिकारी पुण्यात कार्यरत असतानाच ही टोळी नव्यानं सक्रिय झालीच कशी, असा प्रश्न उपस्थित होत आहे. शहरात गुन्हेगारीचा नायनाट करणार अशा मोठमोठ्या घोषणा करणारे अधिकारी या नव्या टोळीचं मूळच उपटू शकले नाहीत. त्यामुळे नागरिकांचा रोष वाढत असून सोशल मीडियावर पोलीस प्रशासनाच्या पत्रकार परिषदा घेण्याच्या कार्यपद्धतीवर जोरदार टीका होत आहे. संधीची वाट पाहणाऱ्या टोळ्यांना जर पोलिसांनी वेळेवर लगाम घातला नाही तर पुणे पुन्हा 90च्या दशकात परत जाईल, जिथं टोळ्यांच्या गणगणाटाचा व सामान्य माणसाचा आवाज हरवायचा, अशी परिस्थिती पुन्हा पुण्यामध्ये निर्माण होईल. त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये पोलीस या टोळ्यांवर काय कारवाई करतात हे पाहणं महत्वाचं ठरणार आहे. Ground report, ER News Marathi, Pune.